राधानगरी ग्रामीण रुग्णालयाच्या नवीन इमारतीमध्ये पावसाचे पाणी येत असल्यामुळे या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दीड वर्षांपूर्वी ही नवीन इमारत बांधण्यात आली आहे. इमारतीमधील ऑपरेशन थिएटरमध्येच गळती लागल्याने रुग्णांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. या ग्रामीण रुग्णालयात दररोज विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या जातात. वैद्यकीय सुविधा चांगल्या मिळत असल्याने रुग्णांची येथे गर्दी असते. मात्र इमारतीमधील येणाऱ्या पावसाच्या पाण्यामुळे सेवेत भारी असणाऱ्या या रुग्णालयाच्या इमारतीची गळती केव्हा थांबणार असा सवाल उपस्थित होत आहे.
राधानगरी ग्रामीण रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गळती चालू आहे. जुन्या दोन हजार तेराला बिल्डिंग बांधली, त्याच्यात पण गळती मोठ्या प्रमाणात चालू आहे. नवीन बिल्डिंग बांधली, त्याच्यात पण मोठ्या प्रमाणात गळती चालू आहे. जिथं ऑपरेशन करतात, महिलांचे डिलिव्हरीचे जे पेशंट आहेत तिथंच असतात, तिथंच ऑपरेशन करतात, तिथं पण मोठ्या प्रमाणात गळती चालू आहे आणि एकदम खालच्या पातळीचं बांधकाम केलेलं आहे बिल्डिंगचं.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.